या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, दर्शनाला आले तुझ्या मंदिरात, दर्शनाला आले मी तुझ्या मंदिरात. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला. मंदिरात तुझ्या गर्दी झाली फार, मंदिरात तुझ्या गर्दी झाली फार, बेल पुष्पहार नामाचा गजर, बेल पुष्पहार नामाचा गजर. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला. तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, बघून माझे डोळे तृपती, बघून माझे डोळे तृपती. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला. ही दासी म्हणते भोळ्या शंकरा, दासी म्हणते भोळ्या शंकरा, दर्शन देशील तारी मजला, दर्शन देशील तारी मजला, दर्शन देशील तारी मजला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला, मंदिरात आले मी तुझ्या दर्शनाला, तुझ्या दर्शनाला, तुझ्या दर्शनाला.